नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. नवरात्रीचे दिवस चालू आहेत, तर आपण उपवासाचा एक पदार्थ बघणार आहोत. वरीचा उपमा किंवा भगरीचा उपमा आपण आज कसा करायचा ते बघणार आहोत. पचण्यासाठी अतिशय हलका आणि तितकाच चविष्ट असा हा पटकन होणारा पदार्थ आहे. चला तर आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर वरीचा उपमा करण्यासाठी मी एक वाटी वरीचा तांदूळ स्वच्छ धुवून यातील पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. हा वरीचा उपमा आपण फोडणी टाकण्यासाठी घेऊया. तर गॅसवर मी एक कढई तापत ठेवली. यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापल्यावर यात 1 चमचा जिरे टाकायचे व 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पाने टाकायची. ही फोडणी आपण अर्ध्या मिनिटासाठी चांगली परतून घेऊया, त्यामुळे मिरच्यांची चांगली चव उतरते. आता हे सर्व परतून झाले तर यामध्ये मी एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून घेतलेला आहे व याच्या अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. या फोडी मी आता या फोडणीमध्ये टाकते. बटाटा हा कच्चाच घ्यायचा आहे. हा बटाटा आता आपण तेलामध्ये चांगला परतून घेऊ. बटाटा बेचव किंवा अळणी लागू नये यासाठी अगदी थोडंसं पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी मीठ मी आता यामध्ये घातलेलं आहे. बटाटा हा व्यवस्थित परतून घ्यायचा व याला आपण वाफ आणण्यासाठी हे झाकून ठेवायचं. याच्यावर आता आपण झाकण ठेवून घेऊया. गॅसची फ्लेम आपण बारीक करायची. आणखीन 1 मिनिटासाठी आपण हा बटाटा चांगला वाफवून घ्यायचा आहे. 1 मिनिटानंतर आता झाकण काढून बघितलं तर बटाटा थोडासा वाफला गेलेला आहे. पूर्ण शिजवण्याची गरज नाही, नंतर तो पाण्यात आपला पाणी घालतो त्यावेळी पूर्णपणे शिजतो. आता यामध्ये आपण धुवून निथळून घेतलेले वरीचे तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ मी याकरता धुवून घेतलेला आहे. जर समजा वरीचा तांदूळ जुना असेल तर तो एक वेगळ्या प्रकारचा त्याला वास येतो, त्यामुळे तांदूळ धुतला की तसा वास येत नाही, त्यामुळे मी तांदूळ सुरुवातीलाच धुवून घेतलेला आहे. आता फोडणीमध्ये आपण हा तांदूळ अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, त्यामुळे हा वरीचा उपमा मऊ आणि मोकळा होण्यासाठी मदत होते. चांगला 2 ते 3 मिनिटं आपण तेलामध्ये हा वरीचा तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं परतल्यानंतर आता याचा थोडासा तुम्हाला कलर बदललेला दिसेल. तांदूळ थोडासा असा पांढरा होतो व बऱ्यापैकी असा सुट्टा होतो. तर आता यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. तर 1 वाटी मी वरीचा तांदूळ घेतलेला होता, तर यामध्ये 3 वाट्या गरम पाणी मी इथं घातलेलं आहे. हे पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. यामुळे आपला भात मोकळा तर होतोच, त्याशिवाय असा मऊ आणि सॉफ्ट देखील होतो. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकायचं किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही इथे मीठ घालू शकता. यामध्ये आता 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे.
हे सर्व आपण एकदा मिक्स करून गॅसची फ्लेम मंद करून याला आपण शिजवून घेऊ पूर्णपणे. 2 ते 3 मिनिटांनंतर मी झाकण उघडून बघितलेलं आहे. बऱ्याच अंशी पाण्याचं इथे पाणी शिल्लक आहे भातामध्ये. तर आपण परत एकदा हे सर्व उलटण्याने किंवा झारेने असं खालीवर करून घ्यायचं व याला आता 5 ते 6 मिनटं चांगली आपण भात पूर्णपणे शिजेपर्यंत आपण हे झाकून ठेवायचं आहे. 7-8 मिनटे झालेली आहेत एकूण. तर आता भात हा वरीचा भात हा पूर्णपणे शिजलेला आहे. आपण परत एकदा हा हलवून घेऊया एकदा. आता या भातामध्ये मी 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही संपूर्ण तुपात देखील हा भात फोडणी टाकू शकता. तर मी इथे शेवटी 2-3 चमचे तूप घालणार आहे, यामुळे या वरीच्या उपम्याची टेस्ट आणखीन वाढते. यामध्ये आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खोवलेलं थोडंसं ओलं खोबरं मी घालणार आहे. उपवासाच्या पदार्थामध्ये ओलं खोबरं हे खूप छान लागतं, तर त्यासाठी मी इथे घातलेलं आहे. परत एकदा आपण हे सर्व उपमा असा व्यवस्थित मिक्स करून घेऊया व एका प्लेटमध्ये तो काढून घेऊया. उपवासाच्या वेळी साबुदाण्याची खिचडी खाताना बऱ्याच जणांना त्रास होतो. साबुदाण्याच्या खिचडीमुळे बऱ्याच जणांना पित्त होतं, तर त्यासाठी हा वरीचा उपमा किंवा भगरीचा उपमा उत्तम पर्याय आहे. पचण्यासाठी अतिशय हलका आहे व तितकाच हा स्वादिष्ट बनतो. तर या नवरात्रीत तुम्ही हा वरीचा उपमा एकदा नक्कीच करून बघा. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलवर उपवासाचे बरेच पदार्थ मी टाकलेले आहेत, जसे की साबुदाणा वडा, उपवासाची लाल खिचडी, फराळी पॅटीस असे मी पदार्थ आणि एकादशीचे संपूर्ण फराळाचे ताटसुद्धा मी टाकलेले आहे, तर ते तुम्ही इथे अवश्य बघून घ्या. आजचा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.